नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपकडून परभणीकरता सतीश चौकर यांची उमेदवारी, राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांची घोषणा. पाथरी, जिंतूर, गंगाखेडला उमेदवार देणार. परभणी राज्यातील 288 विधानसभा लढविण्याचा निर्णय आम आदमी पार्टीने घेतला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा आम आदमी पार्टी लढविणार आहे. परभणी विधानसभेची उमेदवारी जिल्हाध्यक्ष सतीश चौकर यांना देण्यात आल्याची घोषणा राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांनी येथे आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केली.
संघर्ष करताना जी जाणीव सुद्धा पक्षाला आहे, 2 दिवसापाठीमागे ते पक्षाला, राज्याला, सर्वांना कळालंय. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. राज्य नेतृत्व तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे तुम्ही त्यात कुठलीही शंका बाळगू नका. आणि जो पक्षानं तुमचा विश्वास दाखवलाय, जी तुम्हाला उमेदवारी जाहीर केल्या, ती 100% तुम्ही सार्थ ठरवून परभणीत सतीश चौकर म्हणून आमदार जाणार ही आम्हाला 100% गॅरंटी तुमच्यावर विश्वास आहे. संघटनेत छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात त्या, पण आता नवीन एक गोष्ट आपल्याला उमेदवारी म्हणून जाहीर झालेली आहे. मागे ज्या गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टी पाठीव टाकून सगळ्यांनी एकत्र मिळून एक दिलानं काम करून आता फक्त चकोर साहेबांसाठी आणि परभणीतनं आपल्याला एक आमदार आता विधानसभेत मुंबईत पाठवायचा आहे, ह्या दृष्टीनं आता तुम्ही सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ज्या पंजाबच्या सेवा आहेत त्या, ज्या दिल्लीच्या सेवा आहेत त्या, वीज, शिक्षण, पाणी, महिलांना मुफ्त यात्रा असेल, त्या सगळ्या गोष्टी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत तुम्ही पोचवा. ज्या कल्याणकारी योजना केजरीवाल साहेबांनी पंजाबमध्ये दिल्या, दिल्लीत दिल्या, त्या सगळ्या घराघरापर्यंत पोचवायचं काम तुम्ही करा. आणि मला साहेब एक विश्वास आहे, तुम्हाला सांगतो की तुमचं काम खरोखर प्रचंड मोठं काम आहे तुमचं. 24 शाखा तुमचे एवढे मोठे, आता मध्यंतरी खड्ड्याचं तुम्ही आंदोलन घेतलं सा, पूर्ण राज्यात गाजलं ते आंदोलन. पूर्ण राज्यात म्हणजे आमच्या संघटनेचा एक ग्रुप आहे संघटन मंत्र्यांचा, 6 जण तर फक्त आहे आम्ही. त्या ग्रुपवरती मॅसेज आला साहेब, तुमच्या जे खड्ड्याची तुम्ही जी अंत्ययात्रा काढली, इतकी प्रचंड चर्चा झाली की मला बाकीच्या राज्याने विचारलं, चकोर म्हणजे काय करायला लागला नेमकं, चकोरचं काय चाललंय नेमकं. म्हणजे साहेब म्हणजे ते काम असं चाललंय या की राज्यात कुणाचं काम चाललं नाही, कुठल्याही जिल्ह्यात काम चाललं नाही, असं परभणी चकोर साहेबांच्या नेतृत्वात काम चाललंय. काही गोष्टी मागे पुढे होत असते त्या, कुणाची मनं दुखणार काय होणार, पण पक्ष परिवार आहे आपला, एक लक्षात ठेवा. चकोर साहेबांच्या मागं जिल्ह्याची पूर्ण ताकद.
तर आम्हाला कोणत्या दिशेनं जायचंय, कशा पद्धतीने काम करायचंय, सर्व पदाधिकाऱ्यांना, जुने असतील नवीन.